नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी फॅन्सी ऑल ओव्हर सेमी पैठणीमध्ये घेऊन आलोय आणि यात ऑल ओव्हर अशी भरजरी भरगच्च डिझाईन दिलेली आहे. कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर असा आहे. हे साड्या एकदम बजेट फ्रेंडली आहे. तुम्ही जर का लग्नाची शॉपिंग करायचा विचार करत असाल तर शिवशाही पैठणीमध्ये एकदा नक्की भेट द्या. आणि हे सर्व जे डिझाईन आहे एकदम युनिक असे आहेत, तुम्हाला असं जनरली कुठे बघायला मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला शिवशाहीच्या ह्या ब्रँच मध्येच हात लावून फील करता येईल. त्याचा ब्लाऊज पीस अतिशय सुंदर असा आहे. बॉर्डर बघू शकता. हा कलर कॉम्बिनेशन बघा सुंदर असा. त्याच्याच मध्ये हा एक कलर कॉम्बिनेशन बघा, हा एक बघा एक सुंदर असा कलर. तर तुम्हाला डार्क हवा असेल तर असे भरपूर प्रकारचे डिझाईन्स शिवशाहीमध्ये उपलब्ध आहेत. तसंच मेन्स साठी सुद्धा शिवशाहीमध्ये शिवशाही पोशाख हे सेगमेंट सुरू झालं आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या शेरवानी, कुर्तीज भरपूर प्रकारमध्ये बघायला मिळतील. शिवाय घागरा सुद्धा आहे, डिझायनर साडी सुद्धा आहे आणि ट्रेडिशनल साडी आपल्याकडे मिळतेच. तर या सर्व साड्या कशा वाटल्या कमेंट नक्की करा आणि शिवशाहीच्या ब्रँचला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.